नमस्कार, मैं हूं आपके साथ उमा पाल और आप देख रहे हैं Sahaj yog news.
देशामध्ये एक तऱ्हेचा नवीनच भूतांचा प्रकार सुरू झालेला आहे. हमारा पंखा देत होतो, पंखा नाही ना. आणि ह्या भूतांच्या प्रकारामध्ये राक्षसी प्रवृत्ती, आसुरी प्रवृत्ती फार वाढलेली आहे. ते आपल्याला काल दिसलंच. मी रवाना ही प्रवृत्ती फार वाढलेली आहे आणि ती प्रवृत्ती वाढून इस तरफ से इस तरफ से ती प्रवृत्ती इतकी वाढलेली आहे की त्याचा अतिरेक काल झाला आणि ह्या सर्व लोकांना पुष्कळ त्रास सहन करावा लागला. त्याबद्दल आपण सहजयोगांना असं सांगितलं पाहिजे की आम्ही आपल्या तयारीत असायला पाहिजे. नुसती माझी पूजा करून आरती करून काम होत नाही. आपल्याला पुष्कळशा गोष्टी करायला पाहिजेत आणि त्यासाठी आपण खांद्याला खांदा देऊन पुढे आलं पाहिजे आणि दंड ठोकून आपण उभं राहिलं पाहिजे की आता आम्ही सहजयोगी आहोत. पण अजूनही आपण पुष्कळशा अशी गोष्टी करत आहोत की त्याच्यामुळे आपल्यामध्ये कमजोरी येईल. मुख्य म्हणजे मी सारखं ह्या जातीयतेच्याबद्दल बोलते, त्याला कारण काय की एकदा तुम्ही जातीयतेत गेला की ही तुमच्यात बांधलेली एक जी मूलभूत बांधणी आहे तीच मुळी तुम्हाला रोखते. जातीयतेला धरून बसणं ही फार चुकीची गोष्ट आहे आणि त्याचमुळे जर आपण जर हे सर्व सोडलं असतं तरी अंधश्रद्धा समोर आलीच नसती. कारण आपल्याला माहिती आहे की अंधश्रद्धा जी आहे ती फक्त आत्मसाक्षात्कारानंतर येते. पण आत्मसाक्षात्कार आल्यावर सुद्धा आपण त्याच जातीच्या मागे जातो, त्याच जातीत लग्न करतो, ज्याच जातीशी संबंध करतो आणि तशाच रीतीने मूर्खासारखे वागत असलो तर मात्र तुमची काहीही वाढ होणार नाही आणि नुसतं एक राजकारणी तऱ्हेचं एखादं सोंग होईल.